नमस्कार, मी प्रांजल. आपण पाहतात P M News Marathi. बातमी तर आपण पाहणार आहोत, पण त्यापूर्वी जर तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केले नसाल तर खालील सबस्क्राईबचे बटन दाबून सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
कर्जत खालापूर मतदारसंघात अंतिम टप्प्यातील धुरळा उठताना दिसत आहे. अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांनी पत्रकार परिषद घेत विद्यमान आमदारांच्या अनेक दाव्यांची पोलखोल केली. या पत्रकार परिषदेत सुधाकर घारे यांनी अनेक आरोप केले. त्यांच्या अनेक दाव्यांपैकी पेण बँकेचा एक दावा आज फोल ठरला आहे. सुधाकर घारे यांच्या मते त्यांनी पेण बँक संघर्ष समितीला सहकार मंत्र्यांची भेट घडवून दिली होती, पण या घटनेचा पेण संघर्ष समितीने साफ इन्कार केला असून संघर्ष समितीचे मोहन सुर्वे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह आमदार महेंद्र थोरवे यांना पेण बँक संघर्ष समितीचा जाहीर पाठिंबा असल्याचे पत्र आज दिले, तर सुधाकर घारे यांचे दावे धादांत खोटे असल्याचे सांगितले आहे. पत्रकार परिषदेत सुधाकर घारे यांनी पेण बँकेबाबत काय दावा केला होता तो आपण ऐकूया.
आणि त्यांचा बारावा विषय होता पेण बँक पेण अर्बन बँकेतील पीडित खातेदारांच्या पाठीशी उभे राहून लोकांना लढाई लोकांच्या लढाईत न्यायालयात व शासन दरबारी अभ्यासपूर्ण पद्धतीने लढणार. आणि त्यांचे बँकेचे प्रमुख ठेवीदारांना घेऊन गेलो. त्यामध्ये पत्रकारांनी ती बातमी सुद्धा तयार के मागच्या वेळी केली होती. लोकसभेच्या निवडणुकीच्या मला वाटतं अगदी महिनाभर अगोदर सहकार मंत्र्यांबरोबर चर्चा झाल्यानंतर पॉझिटिव्ह चर्चा झाली. मला वाटतंय संघर्ष समिती त्या त्यांच्या चर्चेमध्ये खुश झाली होती आणि त्याने सांगितलं का लवकरात लवकर आपण हा मार्ग काढू. त्यानंतर लोकसभेची आचारसंहिता लागली आणि त्यांनी मधल्या काळामध्ये त्यांना जी पूर्तता पाहिजे होती, त्यांना सहकार मंत्र्यांचं पत्र पाहिजे होते, ते सुद्धा कोर्टासाठी मी त्यांना फोन करून त्यांच्या पी एना फोन करून त्यांना ते पत्र देण्याचं काम केलं. त्यांची केस लवकरात लवकर मार्गी लागावं म्हणून सरकारी वकिलाची नेमणूक केली आणि परत आपला आता विधानसभेची आचारसंहिता लागली म्हणून ते काम प्रलंबित राहिलंय. पुढच्या काळामध्ये नक्की मी ते सोडवण्यासाठी नक्की प्रयत्न करणार आहे. मला त्या संघर्ष समितीने सांगितलं, भाऊ या दहा वर्षामध्ये चौदा वर्ष होऊन गेले, चौदा वर्षामध्ये सहकार मंत्र्यामध्ये सहभाग सहकार मंत्र्यापर्यंत आम्हाला आजपर्यंत कोणीच आणलं नव्हतं. त्यांची समोरासमोर बैठक आमच्याबरोबर कोणीच लावली नव्हती. परंतु सुधाकर घारेंच्याकडे कुठलं पद नाही, तो एक साधा कार्यकर्ता आहे. पण एक कार्यकर्त्यांनी आमची सहकार मंत्र्यांसमोर बैठक लावली आणि बरेच विषय मार्गी लावण्याचा सहकार मंत्र्यांनी त्यांना शब्दही दिला होता.
या दाव्यानंतर आज आमदार महेंद्र थोरवे यांना पाठिंबा देत पेण संघर्ष समितीचे मोहन सुर्वे यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही पाहूयात.
नमस्कार, मी मोहन सुर्वे. गेले एकोणीस पासून तसं पाहिलं तर मी पेण संघर्ष समितीमध्ये काम करतो. दोन हजार दहा पासून हे पहिले आमदार आहेत महेंद्र शेठ थोरवे, की ज्यांनी खऱ्या अर्थाने आमच्या वेदना आणि आम्हाला सावरण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते समजले आम्हाला पूर्ण. दोन हजार एकोणीस साली निवडून आल्यानंतर त्यांनी आम्हाला दोन पन्नास हजारचे चेक, एक आर्थिक मदत वकिलीसाठी किंवा वकिली नेमणूक करणार होते ते. त्यानंतर त्यांचं आघाडीचं सरकार होतं, मुख्यमंत्री माननीय ठाकरे होते बरं का. त्यांच्या प्रयत्न केला त्यांना भेटण्यासाठी, परंतु त्यांनी काही अडीच वर्षात पहिल्या मीटिंग दिलीच नाही. साहेबांनी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्याबरोबर आमच्या दोन मिटिंगा घडवून आणल्या. त्यानंतर सात डिसेंबर दोन हजार बावीसला सरकार जेव्हा स्थापन झालं नवीन, त्यावेळेस मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्याबरोबर देखील सह्याद्री अतिथीगृहामध्ये मुंबईला आम्हाला मीटिंग दिली. त्यानंतर त्यांनी प्रयत्न करताना उदय सामंत जे पालकमंत्री जे होते त्यांना भेटण्यासाठी सुद्धा अर्थसहाय्य तर केलंच, पण तिथे सुद्धा आपली बाजू आमची प्रखरपणे मांडली. हा प्रश्न हा केंद्राच्या अखत्यारीत असल्यामुळे त्यांची आम्हाला या युती सरकारची गरज आहे आणि त्यामुळे त्यांचं यावेळेस येणं हे महत्त्वाचं आहे. जेव्हा मनोज जरांगे पाटलांचा सर्वपक्षीय प्रश्न मराठा आरक्षणाबद्दल बॉम्बे लागला होता, त्यावेळेस आम्ही मंत्रालयाच्या समोर असलेल्या राष्ट्रवादी भवनमध्ये गेलो होतो. तिथे माननीय तटकरे साहेबांना आम्ही पाच लाखाचा विमा कवच मिळावं याचं आमच्या जे तुमचे चिंतामणी पाटील नावाचे सचिव आहेत त्यांनी तसं लेटर दिलं लिहून. त्याचाच पाठपुरावा करण्यासाठी त्यांनी आम्हाला एकत्रित बोलवलं माननीय वळसे पाटलांकडे आणि त्या मिटिंगला अचानक हे महाराज येऊन बसले. आता ते म्हणत असतील मी ते घडवलं, तर त्याला आमचा पूर्ण विरोध आहे. आणि महत्त्वाचा विषय की यांनी आमच्यासाठी केलं म्हणूनच आज आम्ही त्यांना समर्थनासाठी इथे आलेलो आहोत. आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा आमच्या संघर्ष समितीतर्फे देत आहोत.
कर्जतच्या रणसंग्रामाचे वातावरण चांगलेच तापले असून आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडताना पाहावयास मिळत आहेत. Bureau report, P M News Marathi, Karjat.